अकोला स्त्री रुग्णालयाला नवनिर्वाचित जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या आकस्मिक भेट आणि विविध विभागाची पाहणी करण्यात आली आहे. नवनिर्वाचित जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी सायंकाळी चार ते पाचच्या दरम्यान प्रत्यक्ष रुग्णालयातील विविध वार्डाची प्रत्यक्ष पाहणी करून विविध विभाग प्रमुखांची प्रत्यक्ष चौकशी करून त्यांच्या समस्या आणि विचारणा केली आहे. स्त्री रुग्णालयातील लहान मुलांच्या आयसीयू वार्ड याची संपूर्ण पाहणी केली. तसेच औषधी भंडारमध्ये उपलब्ध औषधाची पाहणी केली आहे. संपूर्ण ऑपरेशन थिएटर, ब्लड बँक, स्वच्छता, रुग्णांशी संवाद साधला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. त्यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक आरती कुलवाड, स्त्री रुग्णालयाचे अधीक्षक वंदना पाटेकर, स्त्री रुग्णालयातील संपूर्ण कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी स्त्री रुग्णालयाच्या प्रशासनाबद्दल प्रशंसा केली. त्यामुळे रुग्णालयातील स्वच्छताकडे लक्ष देण्यात यावे व नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा परिपूर्ण रुग्णांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, अशा जिल्हाधिकारी म्हणाल्या. प्रतिनिधी धनराज सपकाळ, मूर्तिजापूर, अकोला.